नमस्कार, मी गौरव तुमचे स्वागत करतो Marathi Sanchar यूट्यूब चॅनलवर. तर या व्हिडिओमध्ये आपण जाणून घेणार आहोत की खरीप रब्बी पीक विमा जमा झाला का नाही किंवा किती जमा होणार आहे हे कसं चेक करायचं आपण हे मोबाईलवर जाणून घेणार आहोत. त्यासाठी या व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. चॅनलवर जर नवीन असाल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा आणि ह्या व्हिडिओला लाईक नक्की देखील करा आणि जास्तीत जास्त शेतकऱ्यांना हा व्हिडिओ शेअर करा. तर चला व्हिडिओला सुरुवात करूया. तर आपल्या मोबाईलवरती सर्वप्रथम हा नंबर सेव्ह करायचा आहे, 7065514447. हा नंबर PMFBY या नावाने सेव्ह करायचा आहे. हा मोबाईल नंबर आपल्याला स्क्रीनवरती देखील दिसत आहे. हा नंबर सेव्ह करून घ्या. सेव्ह केल्यानंतर तुम्हाला व्हॉट्सअपवर येऊन या नंबरवर हाय मेसेज करायचा आहे. हाय मेसेज केल्यानंतर तुम्हाला एक समोरून एक मेसेज येईल, तर तिथे तुमचं नाव येईल. जोही तुम्ही नंबर दिलेला असेल आपल्या म्हणजे पीक विम्याचा फॉर्म भरताना तोच त्याच नंबरवरून तुम्हाला इथे मेसेज करावा लागेल व्हॉट्सअपवरती. तर आता काय करायचं, सी ऑल ऑप्शन्सवरती आपल्याला आता क्लिक करायचं आहे. इथे तीन ऑप्शन दिसतील, पॉलिसी स्टेटस, इन्शुरन्स पॉलिसी आणि see all options. See all ऑप्शन्सवर आपल्याला क्लिक करायचं आहे. त्यानंतर आपल्याला इथे क्लेम स्टेटस नावाचं ऑप्शन आहे, त्यावरती क्लिक करायचं आहे. क्लेम स्टेटसवरती क्लिक केल्यानंतर आपल्याला परत समोरून एक ऑप्शन येईल, सीझन इयर ऑप्शन्स. तर इथे आपल्याला खरीप 2023चा चेक करायचा आहे. तर इथे खरीप 2023वर क्लिक करायचं आहे. खरीप 2023वर क्लिक केल्यानंतर तुम्हाला आता परत एक मेसेज येईल, त्यावर संपूर्ण माहिती दिल्या जाईल की तुम्ही क्लेम कधी केलेला आहे आणि किती अमाऊंट जमा होणार आहे. तर इथे आपल्यासमोर बघू शकता, इथे ॲप्लिकेशन नंबर येईल, पेमेंट डेट येईल, क्लेम स्टेटस येईल आणि अमाऊंट येईल. अमाऊंट आल्यानंतर बघू शकता क्लेम टाईप कोणता आहे, हार्वेस्टेड आहे का यील्ड बेस आहे, कोणत्या बँकेत जमा होणार आहे, हे सर्व माहिती आपल्याला इथे दिसणार आहे. किती पीक विमा जमा होणार आहे एकदम सोप्या पद्धतीने चेक करू शकता. आता आपण खरीप 2023चा चेक केला आहे, आता आपल्याला रब्बीचा चेक करायचा आहे. तर खाली एक कन्फर्मेशन येईल, तर त्यावर येसवरती क्लिक करायचं आहे. येसवरती क्लिक केल्यानंतर डबल आपल्याला सी ऑल ऑप्शन्सवरती क्लिक करायचं आहे, क्लेम स्टेटसवरती क्लिक करायचं आहे. क्लेम स्टेटसवरती क्लिक केल्यानंतर आपल्याला परत please select season year to check claim status. आता आपल्याला रब्बी 2023वरती क्लिक करायचं आहे. रब्बी 2023वर क्लिक करून सेंड करायचं आहे. सेंडवर केल्यानंतर आपल्याला रब्बी 2023मध्ये किती पीक विमा जमा झाला आहे आणि किती जमा व्हायचा बाकी आहे ही सर्व माहिती तुम्हाला दिसेल. बघू शकता, ॲप्लिकेशन नंबर राहील, पेमेंट डेट राहील, क्लेम स्टेटस राहील, अमाऊंट राहील. अशा पद्धतीने तुम्ही खरीप 2023चा, रब्बी 2023चा आणि इथून पुढे काय जे पीक विमा जमा होतील ते आपण या व्हॉट्सअपद्वारे चेक करू शकता. नक्कीच ही शेतकऱ्यांना माहिती आवडली असेल, जास्तीत जास्त शेतकऱ्यांना हा व्हिडिओ शेअर करा आणि आमच्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. तर चला भेटूया पुढील व्हिडिओमध्ये. जय हिंद, जय महाराष्ट्र.